नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की 1 ऑक्टोबर 2025 रोजी आर्थिक व्यवहार मंत्रिमंडळ समितीची एक महत्त्वपूर्ण अशी बैठक पार पाडलेली आहे. म्हणजेच की आता केंद्रीय मंत्रिमंडळाची जी बैठक आहे त्यामध्ये काय कोणते निर्णय घेण्यात आले आपण बघणार आहोत की कोणते पार पडले. बैठकीमध्ये रब्बी हंगामातील 6 पिकांच्या हमीभावाला मंजुरी देण्यात आलेली आहे. हमीभाव जाहीर करण्यासाठी यांच्यामध्ये हरभऱ्याच्या हमीभावामध्ये 225 रुपयाची दर तर करडईच्या हमीभावाने 600 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. याच पूर्वामध्ये म्हणजे खरीप हंगाम 2025-26 करता हमीभाव जाहीर करण्यात आलेला आहे. केंद्र शासनाच्या माध्यमातून तूर 2026च्या रब्बी हंगामासाठी हे हमीभाव जाहीर करण्यात आलेले आहे. तर हरभऱ्याच्या प्रति क्विंटल 225 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. गव्हाच्या हमीभावामध्ये 160 रुपये, मसूरच्या हमीभावात 300 रुपये तर करडईच्या हमीभावामध्ये 600 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. म्हणजेच की मोहरीचं जे आहे त्याच्यामध्ये 250 रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. पिकाचे हमीभाव यासाठी जाहीर करण्यात आलेले आहे की ज्यामध्ये हरभऱ्याचे प्रति क्विंटल 5875 इतका जाहीर करण्यात आलेला आहे. म्हणजेच की गव्हाचा 2585 प्रति क्विंटल असणार आहे. तर मसूरचा 7000 रुपये, मोहरीचा 6200 रुपये, करडईचा 6540 रुपये, तर बारलीसाठी 2150 म्हणजेच की 2150 रुपये असे हमीभाव जाहीर करण्यात आलेले आहे. हमीभाव जाहीर करत असताना मानवी श्रमाचे पैसे, बैलगाडा, यंत्रसामग्री यांच्यासाठी लागणारे बियाणे, खत, कीटकनाशके, औषधी, सिंचन शुल्क, डिझेल, विजेचा खर्च, जमिनीचे भाडे, शेतकरी व कुटुंबांचे श्रमांचे मूल्य अशा प्रकारच्या विविध बाबींचा अभ्यास करून हमीभाव जाहीर केला जातो आहे. हमीभाव अतिशय मोठ्या प्रमाणात वाढ होणे गरजेचे आहे, परंतु हमीभावामध्ये जर आपण पाहिलं तर 100 ते 150 200 रुपयाची वाढ होते. साहजिकच यांच्यामध्ये शेतकऱ्यांच्या माध्यमातून या हमीभावामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ करण्याची मागणी केली जात आहे. धन्यवाद.